जुनं पुरातन मंदिर, त्या बायका अशा केस सोडून आहे, तिथल्या लोकलच्याच आर्टिस्ट होत्या त्या.
हा.
त्या सगळ्या भोवती फिरतायत माझ्या आणि थंडी आहे, मी असं फक्त पॅन्ट घातली आणि पूर्ण वर्ण बेअर बॉडी उघडा आहे. आणि ते फक्त हे शूट करत असताना रात्री अडीच तीन वाजले होते आणि त्या बायका अशा ओरडत होत्या "आ!" आणि फिरत होत्या. माझा ड्रायव्हर माझ्याकडे आला, सर म्हणून मी तिकडे जाऊन उभं राहू का पाठ करून? म्हणलं, का रे? मला भीती वाटायली सर. मी म्हणलं की सिनेमा हिट आहे. तीन दिवस गावामध्ये भूत येतं आणि गाव पूर्ण पल्याड जातं, कारण आल्याड भूत येतं म्हणून नदी क्रॉस करून ते पल्याड जातं. ही कॉन्सेप्टच एवढी थ्रिलिंग आणि हिट आहे ना. कोकणातच शूट केलंय. कोकणातला दशावतार तुम्हाला या सिनेमामध्ये बघायला मिळेल.
हो.
दशावतारी लोक स्वतःला घाबरवून घेणं ही सुद्धा एंटरटेनमेंट आहे.
हा.
नाहीतर लो- नाहीतर अं, भूलभुलैया आणि हे ते चाललेच नसते. किती चालले चित्रपट ते.
हम्म. खरंच आहे.
भूत नावाचा सिनेमा का चालला? कारण लोकांना.